अ, या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की अ, महाराष्ट्रातील आशा आणि गटप्रवर्तक ताई नऊ तारखेपासून मुंबईमध्ये आंदोलन करत आहेत. तेवीस दिवसाचा संप ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये केल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री साहेबांनी घोषणा केली होती, आशा ताईंना सात हजार रुपये वाढ आणि गटप्रवर्तक ताईंना अ, दहा हजार रुपये वाढ. त्या घोषणेची अंमलबजावणी करा म्हणून या महाराष्ट्राच्या सबंध आशा आणि गटप्रवर्तक ताई या मुंबईच्या आझाद मैदानामध्ये धडकल्या आहे. अ, आपल्याला महाराष्ट्राची परिस्थिती खरंच अ, माहीत असावी. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवते की नऊ आणि दहा तारखेला अ, ठाणेमध्ये याच पद्धतीने दोन दिवस ठाम मांडून या महिला बसलेल्या होत्या आणि आता अ, दोन दिवस दोन दिवस झालं मुंबईच्या आझाद मैदानमध्ये सुद्धा अ, महाराष्ट्राच्या या कोरोनाला हद्दपार करणाऱ्या महिला, कोरोना हरवण्यासाठी जीवाची बाजी लावून लढणाऱ्या महिला या ठिकाणी मुंबईच्या आझाद मैना मैदानवर बसलेल्या आहेत. परंतु मुंबईच्या महाराष्ट्राच्या मंत्रालयाच्या कुठल्याही सरकारला याची दखल घ्यावी अशी वाटत नाही. एवढंच नव्हे तर एवढ्या हजार महिला या मुंबईच्या आझाद मैदानला असताना इथं कुठल्याही मीडियानी सुद्धा दखल घेतलेली नाही. खरोखरच लोकशाही जिवंत आहे का हे प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहीत असावं की या महा म्हणजे सावित्रीच्या लेकी ज्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये महिलांना समान संधी दिली पाहिजे, महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं पाहिजे आणि महिलांना समानतेची वागणूक दिली पाहिजे असे म्हणणाऱ्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या या रणरागिणी उघड्यावर झोपलेल्या आहेत. आपण हे चित्र बघू शकतोय. हे चित्र आहे महाराष्ट्रातल्या मुंबईचं, हे चित्र
आहे आझाद मैदानाचं. गेली कित्येक दिवस म्हणजे आज चौथा दिवस आहे, ह्या ह्याच पद्धतीनं महिला लढत आहेत. ही लढाई आहे फक्त मूलभूत गरजासाठी, ही लढाई आहे मुख्यमंत्री साहेबांनी आरोग्यमंत्री साहेबांनी जी घोषणा केली त्याच्या अंमलबजावणीसाठी ही लढाई आहे. महागाईच्या काळामध्ये कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी या महिलांचा या महिलांना उदरनिर्वाह करण्यासाठी जे
किमान वेतन हो लागतं ते किमान वेतन मिळत नाही. म्हणून महाराष्ट्राच्या सरकारला आमची विनंती आहे की आज महाराष्ट्रातल्या या महिला इथे बघा साहेब, आपण हे चित्र बघू शकतोय. खरंच आपल्याला म्हणजे या महाराष्ट्रातल्या सरकारची शोकांतिका वाटत आहे. महिला महिला अशा उघड्यावर झोपलेल्या असताना म्हणजे मला माहीत नाही या या महिलांमधल्या किती महिला उपाशी पोटी झोपलेत, किती महिलांच्या पोटामध्ये अन्न गेलेलं आहे, याचा कुठलाही लेखाजोखा आमच्याकडे नाही आहे. परंतु महिला लढतायत, महिलांना अपेक्षा आहे. बुधवारी आपली मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक आहे, त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आमचा आमचा जो आमचा जो प्रस्ताव आहे ते मार्गी लावा साहेब, आणि आम्हाला या या अशा दैनंदिन अवस्थेतून आम्हाला मुक्त करा साहेब. आमचा जो सात म्हणजे आमचा जो बुधवारच्या मीटिंगमध्ये होणारी चर्चा आहे ती जर चर्चा लांबली तर येणाऱ्या काळामध्ये काय अवस्था या महाराष्ट्रातल्या महिलांची होईल माहीत नाही. त्यामुळं पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवते की महाराष्ट्रातल्या या महिला आहेत, प्रामुख्याने आरोग्य क्षेत्रात फार महत्त्वाचं काम या महिला करतायत. आपण याकडे बघावं, आपण हे चित्र बघावं आणि लवकरात लवकर यांचा निर्णय लावावा, यांचा जी आर हातात घ्यावा, एवढीच आम्ही तुम्हाला विनंती करतो.